maharashtra शासनाने सुरू केलेल्या कुटुंब सर्वेक्षण घाटनांद्रा येथे नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून एक कुटुंबाची माहिती संकलित करण्यासाठी प्रगणकाला किमान अर्धा ते एक तास लागत आहे. दिवसभरात किमान एक प्रगणक वीस ते पंचवीस कुटुंबांची माहिती संकलित करत असल्याची माहिती प्रगणक कृष्णा जयस्वाल यांनी दिली. घाटनांद्रा येथे एकूण बारा प्रगणक हे सर्वेक्षण काम करत आहे. maharashtra राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत दिनांक तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत गावानिहाय कुटुंब सर्वेक्षण करण्यात येत असून जिल्हा परिषदेच्या शिक्षक शालेय कामकाज सांभाळून सकाळ ते सायंकाळपर्यंत हे सर्वेक्षणाचे काम करत आहे. प्रत्येक कुटुंबाला जवळपास अडीचशे प्रश्न विचारण्यात येत असल्याने एका कुटुंबाला किमान अर्धा ते एक तास वेळ लागत आहे. सर्वेक्षणाची माहिती भरणे ही ऑनलाईन असल्याने शासनाने दिलेल्या मोबाईल ॲपद्वारे ही माहिती भरण्यात येत असल्याने शिक्षकांच्या डोक्यावरील ताण मोठ्या प्रमाणावर कमी झाला असल्याची माहिती प्रगणक ईश्वर तांगडे यांनी यावेळी दिले. तर सर्वेक्षण करण्यासाठी नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे विजय पानतवणे यांनी सांगितले. यावेळी घाटनांद्रा येथे एकूण बारा प्रगणकामार्फत हे सर्वेक्षण सुरू असून प्रगणक कृष्णा जयस्वाल, विजय पानतवणे, ईश्वर तांगडे, शुभम शिंदे, हरुण तडवी, सागर ठाकरे, किरण बोरसे, पर्यवेक्षक वाल्मिक घुगे आदी प्रगणक परिश्रम घेत आहे. Ram Joshi, A I news, Ghatnandra.
या ठिकाणी घाटनांद्रा गावामध्ये आम्ही सर्व प्रगणक maharashtra राज्य मागासवर्ग आयोग यांच्यातर्फे जो सर्वे चालू आहे, मराठा कुटुंब सर्वेक्षण, त्यासाठी आम्ही सर्व प्रगणक या ठिकाणी आज सर्वे करत आहोत. सर्वेसाठी आम्हाला उत्तम असा प्रतिसाद गावातून मिळत आहे आणि लोक खरी आणि प्रामाणिक माहिती देत आहेत. धन्यवाद.
मागासवर्गीय आयोगामार्फत राबविण्यात आलेल्या मराठा व खुल्या गट गटातील कुटुंबाचं सर्वेक्षण दिनांक तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत करण्याचे ठरवले आहे. त्याकरता आम्ही घाटनांद्रा गावामध्ये प्रगण.